आत्ता सध्याला चर्चेत एक बैल आहे चित्र्या नावाचा. त्या बैलानं काल कर्णिकेच्या राजासोबत पळून एक नवीन या बैलगाडा क्षेत्रात इतिहासच केला म्हणा. कारण चिमण्याची गाडी हरवणं सोपं नव्हतं अर्जुनची. त्या चित्र्यानं आणि राजानं हरवली. नक्कीच हा चित्र्या कुठला बैल आहे? चित्र्या बैल हा शनी शिंगणापूरचा आहे बैल आणि तो बैल कर्णिकेच्या रा राजासोबत पळाला काल. बघितलं काल, कुणालाच माहीत नव्हतं हा चित्र्या कुठला बैल आहे, परंतु राजा जी गाडी कुणाला मरत नाही तो राजा मारतो नक्की असं म्हणलं तरी चालेल. आणि तो चित्र्या बैल आता पळतोय आपल्या सगळ्यांच्या लाडक्या बैलाबरोबर बकासूरसोबत. त्यांची काल बाईट पडली. त्या बाईटमध्ये प्रश्न विचारले त्यांना, काय इच्छा आहे तुमची? त्यांच्या एक डोळ्यात एक पाणी आल्यासारखं झालं. म्हणजे त्यांनी सांगितलं की आम्हाला काय नाही, बकासूरसोबत पळायचे, भला आमचा बैल नाही का परत पळना, परंतु आमचा बैल हा बकासूरसोबत एकदा पळावंच. नक्की त्यांची इच्छा नक्कीच पूर्ण होईल, कारण चित्र्या पळतोय, चांगला पळतोय, दोन्ही खांदी फिट बैल आहे तो. आणि काल त्या चिर चित्र्यानं काल लक्ष वेधून घेतलं अख्ख्या मैदानात. आणि राजा तर राजाच आहे, राजासारखाच राजा आहे. छत्रपती संभाजीनगरची बैल हरवणं सोपं गोष्ट नाही. तो चिमण्या या बैलगाडा क्षेत्रात एक तुफान केलेलं त्या बैलानं. तो बैल हरत नव्हता कोणाला, पण त्या राजानं काय आलं डोक्यात त्या राजाच्या, हरवूनच टाकला त्याला. राजा राजाच आहे, खरंच अभिमान वाटतो त्या राजाचा. आणि नक्की तो चित्र्या आपल्या बकासूरसोबत पळेल, त्यांची इच्छा पूर्ण होईल लवकरच लवकर. कारण सगळ्यांना उत्सुकता लागली बकासूर चित्र्या कधी पळतोय. नक्कीच पूर्ण होईल चित्र्याची इच्छा. धन्यवाद.